तर ही अशा पद्धतीने इडली केल्यानंतर खाण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची इथे चटणी मी आज केलेली आहे. तर ही चटणी आणि त्यावरती मस्त अशी खमंग फोडणी, क्या बात आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त दिसतीये, छान कलर आलाय, छान टेक्स्चर आलं आहे. ही चटणीची रेसिपी कशी केली, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक चटपटीत चटणीचा प्रकार बघणार आहोत. जी चटणी आपण इडलीसोबत खातो ना नेहमी, तर तीच चटणी आज एक छोट्याशा ट्विस्ट सहित आपण आज बघणार आहोत. अतिशय छान होते ही चटणी, चटपटीत होते आणि असं नाही की इडलीसोबतच खाण्यासाठी आहे, जनरल तुम्ही कधीही केली तरी काहीच हरकत नाही. तर सुरुवातीला ह्या चटणीसाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे चिरून घेतलेले आहेत, मोठे मोठेच ठेवलेले आहेत थोडेसे. त्यानंतर इथे मी डाळवं घेतलं आहे किंवा ह्याला फुटाण्याची डाळ सुद्धा म्हणतात. तर ही साधारण एक छोटा बाउल आहे, एक छोटा बाउल शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा थोड्याशा त्याच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता लागणार आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, त्याच्यानंतर ही उडदाची डाळ लागणार आहे, त्याच्यानंतर सुक्या लाल मिरच्या लागणार आहेत, हिंग लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे गॅसवरती मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल छान गरम होऊन द्यायचे. इथे आता तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत छानपैकी. थोडासा रंग याचा बदलला पाहिजे लसणाचा. वा, काय खमंग वास येतो ना असा लसूण असा मस्त तेलामध्ये जेव्हा आपण फ्राय करतो ना, आहा मस्त सुवास येतोय. आता लसूण थोडासा परतून झाला की त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, ह्या सुद्धा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो कांदा आपण चिरून घेतला आहे ना तो घालायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आहा, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय या लसणाचा, मिरचीचा. आहा, क्या बात आहे, जबरदस्त.
तर इथे बघू शकाल तुम्ही आपला कांदा पण छान गुलाबीसर रंगावरती परतून झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता हा कांदा छान परतून झाला की यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. मिक्स करून घ्यायचे. मिरची तुम्हाला कितपत तिखट आवडते ना त्यानुसारच घालायची आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये साधारण एक छोटा बाउल मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ती घालून घेऊया. मिक्स करून घेऊया आणि एक साधारण अजून 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 2 ते 3 मिनिटे हे छानपैकी मी मध्यम आचेवरती छानपैकी परतून घेतलेलं आहे. का सुंदर सुवास येतोय. आता गॅस बंद करून टाकायचा आहे आणि हे मिक्सचर आपल्याला संपूर्णपणे गार करून घ्यायचं आहे.
दे दे, देऊन टाक, देऊन टाक.
तर हे मिक्सचर आता छानपैकी मी पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे.
जप करू दे.
आता हे मिक्सचर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
द्या मग बाबा, जा जा. शान आहे पिल्लू, पिल्लू खूप शहाणी आहे, हुशार आहे.
वा, जबरदस्त.
जा, देऊन येते त्यांना. ते काय देऊन ये बाबा, आबांना देऊन ये, देऊन जा, जा दे पिल्लू.
मिक्सरमध्ये काढून झालं हे मिक्सचर की ह्यामध्ये एक छोटी वाटी मी दाणे घालतीये. दाणे अगदी ऑप्शनल आहे, घाला वाटले तर घाला, नाही घातले तरी काहीच हरकत नाही. आणि मी याचे टरफलं सुद्धा काढलेले नाही आहेत, असेच अख्खे दाणे घातलेले आहेत. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी एक छोटा चमचा साखर घालायचा आहे. साखर घालणं सुद्धा अगदी ऑप्शनल आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण झाकण लावून मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊयात. तर अशा पद्धतीने पाणी घालून ही छान चटणी मी वाटून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. पाण्याची क्वांटिटी अगदी तुमच्यावर आहे, तुम्हाला कितपत थिक हवी आहे किंवा पातळसर हवी आहे त्यानुसार करून घ्यायची आहे. तर ही एका बोलमध्ये चटणी काढून घेऊयात आपण. जबरदस्त.
आणि आता इथे एक वरतून तडका देण्यासाठी ना ते छोटी एक तडका कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आधी सुरुवातीला एक चमचा उडदाची डाळ घालायची आहे. उडदाची डाळ पण छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे किंवा फ्राय करून घ्यायची आहे. ह्याचा स्वाद खूप छान उतरतो. आता उडदाची डाळ थोडीशी 2 ते 3 मिनिटे परतून झाली की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरीसुद्धा छान तडतडली पाहिजे. जसं सुवास येतोय या उडदाच्या डाळीचा, मस्त. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. वा, जबरदस्त. आणि 2 ते 4 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवर आपल्याला छानपैकी घालून घ्यायची आहे. हा हा, जबरदस्त सुंदर फोडणी बसली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात है, जबरदस्त. मिक्स करून घेऊयात. आहा, क्या बात है. ह्याच्यापेक्षा तुम्ही अजून पातळसर सुद्धा चटणी करू शकता, फक्त तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. आहा, क्या बात है. अशी मस्त खमंग फोडणी बसली ना तर त्या चटणीची चव इतकी सुंदर लागते. आहा, क्या बात है. छान दिसतीये चटणी, कलर पण छान आलाय, टेक्स्चर सुद्धा जबरदस्त आलेला आहे आणि कांद्यामुळे ह्याची चव खूप भन्नाट लागते, खूप छान लागते. तर ही अशी चटणी इडलीसोबत अफलातून लागते. जेव्हा केव्हा तुम्ही इडली कराल तेव्हा ही चटणी जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. इडलीसोबतच नाही, तुम्ही इन जनरल दररोजच्या जेवणासाठी एखाद्या वेळेस जरी ही चटणी केली ना तरी पण ही खूप छान लागते.
तर कशी वाटली आजची ही चटणीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.